नमस्कार, मी तुमच्यासाठी आणलेली आहे डिझायनर साडी. स्टोन वर्क काम आहे या साडीवरती पूर्ण, तुम्ही बघू शकता. सुरेख सुंदर अशी स्टोन वर्कची आणि ग्लेज आहे या साडीवरती, तुम्ही बघू शकता. सुरेख अशी सुंदर ही साडी आहे. कॉफी कलर आहे हा साडीतील. पूर्णपणे या साडीला खाली बॉर्डरला स्टोन वर्कचं काम आहे, तुम्ही बघू शकता. सुंदर असा हा कॉफी कलर आहे आणि एकदम सॉफ्ट साडी ही, एकदम अंगाभर चापून चोपून बसते. हा आहे या साडीतील ब्लाऊज पीस. ही ही स्टोन वर्कची डिझाईन तुमच्या बाहेर येऊ शकते. खरंच खूप सुंदर अशी साडी आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्या साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपये, free shipping all India. Coffee कलरची साडी आहे आणि एकदम सॉफ्ट अशी साडी आहे, तुम्ही जवळून बघू शकता. ग्लेज बी आहे, एकदम सॉफ्ट, अंगावर चापून चोपून बसते ही साडी. त्या साडीची प्राइस फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपये, ऑल इंडिया फ्री शिपिंग. पूर्ण सेकंद झाले. ही साडी तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशी साडी आहे. जास्त प्लेट दाखवत मी तुम्हाला, बघा प्लेट्स एकदम चापून चोपून बसतात. सुंदर सुरेख अशी साडी घातल्यानंतर खूप छान वाटते या साडीने. एकदम वजनाला बी हलकी आहे ही साडी. हा या साडीतील ब्लाऊज पीस.